नमस्कार, समता मराठी नेटवर्कमध्ये निलेश गायकवाड मी आपलं सर्वांचं स्वागत. लोहा कंधार तालुक्यासह संपूर्ण नांदेड जिल्हाभर होत असलेल्या अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात नदी नाल्यांना पूर आला आहे. याशिवाय लोहा तालुक्यातील लिंबोटी येथील धरण भरल्याने या धरणाचे सतरा दरवाजे उघडण्यात आले आहे. करिता संबंधित प्रशासनाने धरणाच्या सखल भागातील शेतकरी व गावकऱ्यांना सतर्कतेचा इशारा दिला आहे.
इकडे घे, खाली घे.